नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते काळ्या मसाल्यातील गावरान अशी गवारीची रस्सा भाजी. तर इथं बघा आपण पाव किलो गवार घेतली. गवार स्वच्छ अशी दोन्ही बाजूची बुडकं कट करून आपण इथं अशा पद्धतीने थोडी मोठी मोठी साईज इथं मी कट करून घेतली, म्हणजे निवडून घेतलेली आहे तोडून हिला. तर गवार आपली व्यवस्थित नीट करून झालेली आहे. तर एक कांदा घेतलाय बघा मध्यम आकाराचा, तो फोडून ठेवलाय. खोबरं लागणार आहे आपल्याला थोडंसं. त्यानंतर अर्धा इंच आलं, 10-12 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा इथं हळद, अर्धा चमचा इथं लाल मिरची पावडर, गरम मसाला 1 चमचा घेतलाय, काळा मसाला घेतला इथं आपण 1 चमचा. त्यानंतर आपण इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर लागणार आहे, टोमॅटो लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी तेल आणि पाणी. सगळ्यात आधी आपल्याला मसाल्याची तयारी करायची. आपण इथं हा एक कांदा घेतलेला आहे अशा पद्धतीने फोडून, ह्याला मी भाजून घेणार आहे. आणि खोबरं, गॅस थोडा मोठा ठेवायचा. टोमॅटो अर्धा घेतलाय, तो पण आपण इथं भाजून घेणार आहे. चिमटा अशा पद्धतीने खोबरं आपण भाजून घेतलेले आहे. तर कांदा भाजायला आपल्याला वेळ लागणार आहे. टोमॅटो काढून घेतलेला आहे. कांदा पण आपला छान भाजतोय. जरा चांगला असा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा आपला छान भाजलाय, आता तो पण आपण इकडे काढून घेतोय. कोथिंबीर. तर आता आपण असा गावरान मसाला बनवणार आहे. खोबरे ते जरा कट करून घेतलेले. तर मसाला आपला भाजून झालाय. छोटं मिक्सरचं भांडे घेतलंय, त्यामध्ये टाकूया सगळ्यात आधी कोथिंबीर, भाजलेला कांदा, टोमॅटो भाजलेला, आलं लसूण आणि आपलं खोबरं. सगळा मसाला मिक्सरमध्ये टाकून आपण आधी पाणी न टाकता यायला आपल्याला वाटून घ्यायचं. कढई तापायला ठेवली आपण वरती. कढईमध्ये टाकूया तेल. त्यामध्ये आपण लसूण जरा कट करून टाकू 4 पाकळ्या. तर लसूण चांगला लाल झालाय, गवार ह्यात घालून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला गवार तेलावर परतून घ्यायची. तर गवार परतती तोपर्यंत इथे मसाला बघून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने आपण आज गवारीसाठी हा काळा मसाला तयार केलेला आहे. थोडंसं मीठ, म्हणजे आपला गवारीचा तुरटपणा आहे तो जरा निघून जाईल.
एक मिनिट याच्यावर झाकण टाकून घेऊया. ते झालंय गवार बघू आपण. तर गवार आपण छान अशी जरा परतून घेतली. एक 5 मिनिटं चांगली गवार आपण इथं परतून घेतली. आता गवार एका भांड्यात काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये आपण भाजी टाकायला घेणार आहे. तेल तेल टाकल्यानंतर ह्यात टाकू आपण वाटण. तर मसाला एखाद मिनिट परतल्यानंतर आपल्याला ह्यात टाकायच्यात मसाले. हळद पावडर टाकली, लाल तिखट टाकले थोडंसं आपण ह्याच्यामध्ये, गरम मसाला, त्यानंतर इथे हा काळा मसाला केलाय तो. तर मसाला चांगला आपल्याला इथं एक 2-3 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मसाला छान परतून झालाय बघा इथं. आता आपण जी गवार परतून घेतली होती तेलावर ती घालून घेऊया. ह्यात टाकूया आपण मीठ. पहिलं पण आपण गवारीमध्ये मीठ टाकलं होतं, आता थोडंसं मीठ आपण इथं टाकून घेतलंय. मसाल्यात गवार चांगली परतून घ्यायची आपल्याला, गॅस बारीक ठेवायचा आहे. तर 1 ते 2 मिनिटं झाले, आपण भाजी बघूया. तर छान असं बघा तेल सुटले. तर अशी गवार तुम्ही डब्यालाही करू शकता, पण आपल्याला आज इथं थोडीशी पातळ रश्श्याची गवार बनवायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतले आपण, तेच पाणी इथं घालून घेते आता मी. आता ह्याच्यावर मध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकूया, म्हणजे आपली गवार पण ह्यात शिजायची. तर आपण इथं गवारीमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून हिला आता शिजेपर्यंत चांगले एक 10 मिनिटं बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजून घेऊ. तर इथं तुम्ही बघू शकता भाजी आपली ती एक 5 ते 6 मिनिटं झालं थोडीफार आटली आहे आणि मस्त अशी उकळी पण आली. गवार पण छान अशी शिजायला लागलेली आहे आता. मस्त काळा बघा कलर आलाय भाजीला आणि वास तर अगदी घरभर असा सुटलेला आहे भाजीचा. आता पुन्हा एकदा हिला आपण झाकण टाकून बघू शकता गॅस बंद करून आपण भाजी खाली उतरून घेतलेली आहे. तर छान अशी आपली ही घट्टसर मस्त भाजी तयार झालेली आहे. आता एका ताटात आपण इथं वाढायला घेऊया.
तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपण काळ्या मसाल्यातली गावरान अशी गवारीची भाजी तयार केलेली आहे. अगदी भातासोबत भाकरीसोबत खूप सुंदर लागते. तर छान अशी घट्टसर अशी ही भाजी तयार केलेली आहे आपण. अशा पद्धतीने गवारीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.